नमस्कार मंडळी, Kitchen Queen Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उपवासाचा एक वाळवणाचा पदार्थ पाहणार आहोत, तो म्हणजे बटाटा साबुदाणा चकली. बनवायला सोपी आहे, कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये झटपट होते आणि अगदी कुरकुरीत खुसखुशीत अशी होते. तुम्ही आता ते आवाजावरूनच पाहशील, अगदी कुरकुरीत अशी खुसखुशीत अशी झालेली आहे, तोंडात टाकताच विरघळेल अशी ही बटाटा साबुदाणा चकली होते. चला तर मग साहित्य काय काय घेतले ते पाहूया. अर्धा किलो बटाटे उकडून घेतलेले आहे, त्याच्या साली काढून घेतल्या आणि अशा पद्धतीने तो किसून घेतलेला आहे. आदल्या रात्री आपण खिचडीसाठी साबुदाणा जसा भिजत घालतो तसा मी भिजत घातलेला आहे. एक मोठी वाटी म्हणजे साधारणतः 250 ग्रॅम साबुदाणा मी भिजवलेला आहे. अर्धा किलो बटाटा असेल तर एक पावशेर म्हणजे 250 ग्रॅम साबुदाणा पुरेसा आहे. त्याचं प्रमाणही अचूक आहे आणि चकली जर बनवली तर ती तुटत नाही, एकसारख्या चकल्या आपल्याला बनवता येतात. एक थोडंसं मोठं भांडं घेते, आपल्याला चकलीसाठी जी चकती लागते ती चकती लागणार आहे आणि आमच्याकडे याला शेवगा म्हणतात, याच्या साहाय्याने आपण चकल्या बनवून घेणार आहे. मी जे आदल्या रात्री साबुदाणा भिजत घातलेला आहे, खिचडीसाठी जसा भिजवून घेतो तसा भिजवून घ्यायचा आहे आणि यामध्ये आता मी तो मिक्स करून घेते. चकल्या बनवत असताना तुटतात किंवा त्याचे तुकडे पडले तर एकसारख्या चकल्या आपल्याला बनवता येत नाही. त्यासाठी काय करायचं असतं, हे जे मिश्रण आहे एकत्रित जेवढं तुम्ही छान असं मळून घ्याल तसं मिक्स करून घेतलं तर बनवलेल्या चकल्या तुटत नाहीत. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडंसं मिरची पावडर मी इथे वापरणार आहे. तुम्ही हिरवी मिरचीची पेस्ट बनवून त्यामध्ये घालू शकता, परंतु मी हिरवी मिरची वापरणार नाही, थोडंसं मिरची पूड इथे वापरणार आहे. जास्त तिखट या बनवायच्या नाहीत, कारण तळल्यानंतर थोड्याशा त्या ठसकतात आणि त्याची चवही थोडीशी बदलते. शक्यतो या मिठातल्या छान लागतात, एकदा नक्की बनवून पहा. थोडीशीच त्यामध्ये तिखट थोडंसंच घालायचं आहे, जास्त घालत नाही मी. ज्यांच्या घरामध्ये लहान मुलं आहेत त्यांना तुम्ही कमी तिखट बनवलं आणि बनवून जर दिलं, तुम्ही तळून जर दिलं तर ते आवडीने खातात. बाहेरचे कुरकुरे चिप्स असं देण्याऐवजी असे जर आपण बनवून ठेवलं वाळवणाचे पदार्थ आणि त्यांना दिले तर ते खातात ही आवडीनं. हे एकत्रित मिक्स करून घेत असताना एकसारखं त्याचा एकजीव करून घ्यायचा आहे. हे छान मिक्स झालं तर चकल्या एकसारख्या बनवता येतात. बऱ्याच ठिकाणी मी आता यूट्यूबवरती व्हिडिओ पाहिलेले आहेत, साबुदाणा वाफवून वगैरे घेतात, परंतु मी तसं कधीही बनवलेले नाहीत. त्या पद्धतीनेही एकदा मी बनवेन आणि झाल्यानंतर मी तुम्हाला नक्की बनवून दाखवेन की त्या कशा होतात. परंतु मी कधी बनवलेले नाहीत, पहिल्यांदा म्हटलं आपण तर अगोदर बनवून पाहूया आणि नंतर तसा साबुदाणा वाफवून घेऊन नक्की मी पण बनवणार आहे. सुरुवातीपासून आमच्याकडे बटाटा साबुदाण्याची चकली याच पद्धतीने बनवते, त्यामुळे मीही अशीच बनवते. साबुदाणा छान जर भिजलेला असेल तर चकली कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी होते. फक्त साबुदाणा छान असा मऊसूद भिजवून घ्यायचा आहे. बटाटा छान असा उकडलेला एकत्रित मिक्स केल्यानंतर छान असं तुम्ही मिक्स करून घेतलं तर चकल्या छान होतात. आणि या कडक उन्हामध्ये वाळवायला लागतात, कारण कडक ऊन असलं तर ते 1-2 दिवसामध्ये छान अशा वाळतात. तुम्ही सावलीत जर बनवणार असाल तर त्या 2-3 दिवस वाळत नाहीत आणि थोडासा त्याचा कलर आहे चेंज होतो, त्यामुळे कडक उन्हामध्येच या वाळवायच्या.
चकलीसाठी जो शेवगा वापरतो तो मी घेतलेला आहे. त्यामध्ये चकलीची चकती घातलेली आहे आणि हात खराब होऊ नये म्हणून असं पळीच्या साहाय्याने त्यामध्ये भरून घेते, कारण हात जर खराब झालं तर आपल्याला चकल्या व्यवस्थित पाडता येत नाहीत, कारण तो शेवगा जो आहे तो फिरवताना त्रास होतो. म्हणून मी असं चमच्याच्या साहाय्याने त्यामध्ये हे मिश्रण घालून घेते. शहरात राहणाऱ्या मैत्रिणींच्यासाठी प्रत्येक वेळेला आपण असे वाळवणीचे पदार्थ वगैरे विकत घेऊ शकत नाही, कारण प्रत्येकांनाच ते परवडतात असंही नाही आणि ऊन नसल्यामुळे जास्त प्रमाणात बनवू शकत नाही. त्यांनी अशा पद्धतीने थोडं थोडं बनवून ताटामध्ये जर थोडंसं ऊन कुठे येत असेल बाल्कनीत तर ठेवलं तर आपण थोडं थोडं 2-3 दिवस बनवायला लागतील, पण आपण असं वाळवणाचे पदार्थ बनवूही शकतो. मी ते थोडंसंच बनवून पाहणार आहे आणि ज्यावेळी मी गावाकडे जाते शक्यतो मे महिन्याच्या सुट्टीमध्ये गेलो ना असे वाळवणाचे पदार्थ मी बनवून येताना घेऊन येते. एक ताट घ्यायचं आहे किंवा एखादा असा प्लास्टिकचा कागद घ्यायचा आहे. आता आपण मार्केटमधून गहू ज्वारी विकत आणतो ना, त्या अशा प्लास्टिकच्या पिशव्या जर भेटत असेल तर ती मी एक ठेवलेली आणि त्या अशा पद्धतीने कट करून त्याचा कागद बनवलेला आहे. म्हणजे या कागदाला ते चिटकत नाही आणि छान असं त्यावरती भरपूर अशा चकल्या पण आपल्याला पाडता येतात. आपण याची दिवाळीची चकली जशी बनवतो तशा पद्धतीने लहान मोठ्या आकारामध्ये चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही ते पाहू शकता अगदी गोलाकार अशा आपल्याला बनवता येतात आणि चकल्या बनवत असताना कुठेही तुटत नाही. ते एकसारख्या चकल्या बनवायला एकदम सोप्या झटपट होणाऱ्या अशा हे बटाटा साबुदाणा चकली आहे. कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला ते दाखवायचं चालू होतं त्यामुळे थोड्याशा हळूहळू बनवलेल्या आहेत, परंतु पटपटपणे चकल्या मी सर्व चकल्या या मिश्रणाच्या ज्या आहेत त्या बनवून घेतलेल्या आहेत, कारण मला थोडंसं कॅमेऱ्यामध्ये दिसतंय की नाही असं थोडीशी शंका येत होती, त्यामुळे मी असं हळूवारपणे बनवलेले आहेत. या चकल्या मी थोड्याशा मोठ्याच बनवलेल्या आहेत आणि या तळल्यानंतर छान अशा फुलतात आणि खुसखुशीत अशा होतात. मैत्रिणींनो, चकल्या तर बनवून झाल्या आणि बनवलेल्या चकल्या उन्हामध्ये छान अशा सुकण्यासाठी ठेवलेल्या आहेत. चकल्या छान अशा एक दिवसामध्ये थोड्याशा वाळल्या आणि दुसऱ्या दिवशी कडकडीत उन्हामध्ये सुकण्यासाठी ठेवल्यानंतर चकल्या छान अशा 2 दिवस वाळवल्यानंतर छान वाळून तयार झाल्या. उपवासाची बटाटा साबुदाणा चकली तर बनवून झालेली आहे, तर आपण तळून पाहूया. बहुतेक मला वाटतं कॅमेरा त्यामध्ये ऑफ झालेला. आपण दुसरी चकली तेलामध्ये टाकून मी तुम्हाला तळून दाखवते चकली कशी छान अशी फुलते ती. एक चकली तळलेली काढलेली आहे, तेल कडकडीत असं गरम झालेलं आहे आणि दुसरी चकली मी तळण्यासाठी टाकली. चकली छान अशी तेलामध्ये फुललेली आहे आणि दोन्ही बाजूने एकसारखी छान अशी आपल्याला ही तळून घ्यायची आहे. या चकल्या अजिबात कठीण होत नाही. साबुदाणा आपण भिजवून घेतलेला असतो आणि छान अशा चकल्या होतात, खुसखुशीत अशा बनतात. तेलामध्ये जरी तळल्या तर तेलकट अजिबात या होत नाहीत, कमी तेलकट अशा असतात या. दुसरा कोणता पदार्थ आपण तेलामध्ये तळला तर त्यावरती तेल असं साचून राहतं, तसं या चकल्यामध्ये तेल अजिबात साचून राहत नाहीत किंवा या चकल्या तेल शोषून घेत नाहीत, त्यामुळे कमी तेलकट अशा या चकल्या बनतात. अशाच तेलामध्ये मी हाय फ्लेमवरती या चकल्या तळून घेते.
या अशा पद्धतीने बनवून ठेवल्या की वर्षभर आपण साठवून ठेवू शकतो आणि ज्यावेळी उपवास असतील त्या दिवशी प्रत्येकाला साबुदाणा खिचडी खावीशी वाटत नाही, मग काय खायचा हा प्रश्न पडतो. अशा वेळी या साबुदाण्याच्या चकल्या जर तळल्या आणि त्या जर खाल्ल्या तर खूप छान लागतात. छोट्याशा भुकेसाठी मुलांना काहीतरी चटपटीत खायचं असतं. प्रत्येक वेळेला उपवासालाच खावेशा असंही नाही. छोट्याशा भुकेसाठी या जर तळून दिल्या तर तुम्ही या पद्धतीने त्यावरती थोडंसं चाट मसाला, थोडंसं मिरची पावडर, मिरी पावडर, थोडंसं त्यावरती भुरभुरून तुम्ही खाऊ शकता. छान अशा चटपटीत चवीला कुरकुऱ्यासारखं लागतात. या पद्धतीने नक्की बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. चकल्या तळून झालेल्या आहेत. एक चकली आपण मोडून पाहूया. अगदी कुरकुरीत असा तुम्हाला आवाज आलेला असेल. छान अशा कुरकुरीत चकल्या होतात. वाळवणाच्या पदार्थातलं त्यातले उपवासाचा पदार्थ तो म्हणजे बटाटा साबुदाणा चकली. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या उन्हाळी पदार्थामध्ये तुम्हाला उपवासाचे पदार्थ बनवत असताना ही बटाटा साबुदाणा चकली नक्की बनवून पहा. मी तुम्हाला अचूक प्रमाण सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने जर चकल्या बनवल्या तर खुसखुशीत होतील, तुटणार नाहीत आणि कडकही होत नाहीत. Kitchen Queen Recipes या चॅनलवरती अपलोड केलेले व्हिडिओ म्हणजेच रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जसजसे मी वाळवणाचे पदार्थ बनवत जाईन तसतसे व्हिडिओ या चॅनलवरती नक्की अपलोड करेन आणि तुम्ही कमेंट करत राहा, हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.